नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. इच्छापूर्ती व आर्थिक अडचणीतून सुटकेसाठी चार सोमवार करा हे सोपे उपाय. सोमवारी शंकराची उपासना आपण करतोच, शिवाय ज्योतिषशास्त्रात दिलेले तोडगे केले असता दूर होतील आर्थिक, शारीरिक आणि मानसिक अडचणी. मंडळी, सुखदुःख हा आयुष्याचा एक भाग आहे. मात्र काही लोकांच्या आयुष्यात दुःख, संकट, आजारपण संपण्याचं नावच घेत नाही. त्यामागे काही इतरही कारणे असतात. मात्र त्यातून सुटका करणारा मार्ग प्रत्येक जण शोधत असतो. ज्योतिषशास्त्रात त्या दृष्टीने सोमवारी करायचे तोडगे सांगितले आहेत. देवादिदेव mahadev यांना आशुतोष असेही म्हटले जाते, कारण ते लवकर संतुष्ट होतात. दिलेले तोडगे केले असता त्यांची कृपा प्राप्त होण्यास लवकर मदत होते. त्याबद्दल आज आपण जाणून घेऊया, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, लवंग. सोमवारी भगवान शिवाची पूजा करा आणि शिवमंदिरात जाऊन शिवलिंगाला पाण्याचा अभिषेक करा. यानंतर तुमच्या हातात दोन लवंग ठेवा आणि तुमचे दुःख, अडचणी देवाला सांगा. त्यातून बाहेर पडण्याचा मार्ग मिळावा म्हणून प्रार्थना करा. त्यानंतर नमस्कार करून त्या लवंगा शिवलिंगावर अर्पण करा. हा उपाय केल्याने पैशाच्या संबंधित सर्व प्रकारच्या समस्या दूर होतील आणि अडचणीतून मार्ग निघेल. दोष दूर करण्याचे मार्ग. जर एखाद्या व्यक्तीच्या समस्या सुटत नसतील आणि आर्थिक नुकसान होत असेल तर ती व्यक्ती शनी दोषाने ग्रस्त असण्याची शक्यता असते. अशा लोकांनी दर सोमवारी शिवलिंगाची पूजा करून त्यावर पाण्याचा अभिषेक करावा आणि काळे तीळ अर्पण करावे. आपल्या आयुष्यातील नकारात्मक घटना, नकारात्मक ऊर्जा काळ्या तिळाच्या रूपात शिवशंकराच्या पायी अर्पण केल्याने ती नष्ट होते आणि सकारात्मक ऊर्जा प्राप्त होते. इच्छापूर्तीच्या उपायांसाठी सोमवारी शिवशंभोला पाणी आणि दुधाचा अभिषेक घालून हातात दोन लवंगा, पाच सुपारी आणि पाच नागवेलीची पाने घ्या आणि तुमच्या मनातील इच्छा सांगा. ती पाने श्रद्धेने डोळ्याला लावा आणि शिवलिंगाला अर्पण करा. सलग चार सोमवार हा उपाय केल्याने कामाच्या मार्गातील मुख्य अडथळे दूर होतील आणि तुमच्या आयुष्यात सकारात्मकता येईल. मंडळी, यापैकी उपाय नक्की करून पाहावा आणि तुमच्या आयुष्यातील आर्थिक अडचणींमधून मार्ग निघतील. मंडळी, तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर आत्ताच आपल्या मित्रमैत्रीण आणि नातेवाईक यांच्यासोबत शेअर करा. अशाच प्रकारची माहिती मिळवण्यासाठी व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. shreeswamisamarth.